नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. त्याचबरोबर तूर बाजारभावासंबंधी महत्त्वाची अशी अपडेट आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल मोठ्या प्रमाणात वाढ बघायला मिळाली असून तूर बाजारभाव सात हजार पन्नास रुपयापर्यंत बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये जाताना दिसलेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळत होता, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे बार्शी. तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर जिल्हा, पाच क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भोकर, पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एक्केचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, एक हजार पाचशे क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती मित्रांनो, कमीत कमी दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती राहता आवक आलेली होती दोन क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर तूर काळी, वीस क्विंटलची आवक आलेली होती या ठिकाणी, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो लातूर, तीनशे सहासष्ट क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती या आणि या ठिकाणी जबरदस्त तूर तुरीच्या बाजारभावामध्ये उसळी बघायला मिळालेली असून या ठिकाणचे जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे रुपये, तर कमीत कमी दर सहा हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अकोला, आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे रुपये. या ठिकाणी देखील दोनशे रुपये प्रति क्विंटल मागे दरवाढ बघायला मिळालेली आहे. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, तेवीसशे ब्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर धुळे, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, तीनशे चाळीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे एकावन्न रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो वर्धा तूर लाल आवक आलेली होती शंभर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, एक हजार नऊशे चौतीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पाचोरा, जिल्हा जळगाव, पस्तीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर जिंतूर कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, तीनशे सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत आलेली होती, कमीत कमी दर होते सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी मित्रांनो काल बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळाली असून उच्चांकी बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास रुपये होते. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर, तूर लाल, जबरदस्त तुरीचे बाजारभाव उसळलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर होते पाच हजार सातशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार सा सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत आणि आवक आलेली होती एक हजार एकशे वीस क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी, तूर लाल, ब्याण्णव क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर, पंचावन्न क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर, तीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा, सतरा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी, सहा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सुद्धा सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे उमरगा, तीन क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ऐंशी. त्यानंतर बाबुळगाव दोनशे तीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर आष्टी, जिल्हा वर्धा, आवक आलेली होती लाल तुरीची दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार तीनशे दहा. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी, तीनशे पंचावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती आणि या ठिकाणी जबरदस्त बाजारभाव वाढलेले आहे मित्रांनो. जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे रुपये, तर कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, पस्तीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो माजलगाव, बासष्ट क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, चौऱ्याऐंशी क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे अकरा रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तूर पांढरी, कमीत कमी दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर कर्जत जिल्हा आहे नगर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मठ्ठा तूर पांढरी या ठिकाणी सहा क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर सुद्धा चार हजार शंभर रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो औराद शहाजानी, वीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पाच रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पन्नास, तर कमीत कमी दर होते सहा हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी काल थोडीफार तर काही ठिकाणी जबरदस्त तूर बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून तूर बाजारभाव काही बाजार समित्यांचे सात हजाराच्या पुढेही जाताना आपल्याला बघायला मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
Audio Jungle.